शेतकरी बांधवांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. माझं नाव अशोक नामदेव गायकवाड, मी राहणार मुक्काम पोस्ट पाटोदा, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर मित्रांनो, कालचा आपला अंदाजा खरा ठरला. तर मी आज पण तुमच्यासाठी एक हवामान अंदाजा घेऊन आलो. तर मित्रांनो, आज वार मंगळवार, दिनांक सहा. तर मी तुम्हाला आज हवामानाविषयी नवीन अपडेट देत आहे मित्रांनो. तर सकाळी सकाळी गोंगारा पण येऊ शकतो आणि गोंगारा आल्यामुळं थोडेफार शिंतोडे पण येऊ शकतात, पण त्याच्यानंतर मात्र आपल्याला सूर्यदर्शन होणार आहे आणि सूर्यदर्शन झाल्यामुळे परत गरमीचं वातावरण तयार होणार आहे आणि गरमीचं वातावरण तयार होऊन परत संध्याकाळी चार ते पाचच्या पुढं पाऊस पडण्याची शक्यता आहे. ते पण थोड्या प्रमाणात पाऊस पडेल. आपल्या जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचा मॅसेज आहे. घनसावंगी, अंबड, परतूर, मंठा या ठिकाणी पाऊस पडणार नाही. पडला तर दहा ते पंधरा मिनटं पाऊस पडू शकतो मित्रांनो. तर आपण आपल्या शेतातील कामं आवरून घ्या, कारण ह्या दोन दिवस आपल्याला उघाड आहे आणि ह्या उघाडीमध्ये आपल्या फवारण्या, कोळपणं, खुरपणं पूर्णपणे मित्रांनो करून घ्या. जे बी कामं समजा शेतातली राहिले असतील ती कामं सगळी पूर्ण करून घ्या. आठ तारखेच्या पुढं डबल पाऊस पडणार आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये शंभर टक्क्यापैकी ऐंशी टक्के जाग्यावर पाऊस पडण्याची शक्यता कमी आहे आणि राहिलेला उर्वरित भाग वीस टक्के म्हणजे नांदेड, परभणी, हिंगोली, जिंतूर हा आहे. तर ह्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता जरा जास्त आहे. शेतकरी मित्रांनो, आपला जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या अशोक गायकवाड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.